सर, मी मगाशी सुद्धा सांगितलं की आता लोक पूर्वीसारखी भोळी भाबडी नाही राहिली. लोकांमध्ये जागरूकता आलेली आहे आणि लोकांनाही कळते की केवळ स्वार्थासाठी काही लोक कशी वेळोवेळी पक्ष बदलतायत, नेते बदलतायत, निष्ठा बदलतायत आणि मग अशा लोकांबरोबर लोक राहणार नाही याची मला खात्री आहे. आणि माझ्यासोबत जे काही लोक आहेत, शेकापचे लोक असतील, BRSचे लोक असतील, संघटना आहेत, काही मराठा संघटना आहेत, या आहेत आणि या सगळ्यांच्या माध्यमातून निश्चितपणे आमचा विजय होईल याची मला खात्री आहे.
सध्या 2024च्या निवडणुकीमध्ये एक अंडरकरंट दिसून येतो, म्हणजे BJP machine set करेल असं एक ट्रेंड आहे. दुसरं विरोधक त्यांचं म्हणजे नामशेष झालेलं अशा प्रकारचं एक वातावरण आहे. जो अंडर करंट आहे मावळातला तो तुमच्या पाठीशी राहील का?
निश्चितपणे मावळामधून आम्ही खूप मोठ्या फरकाने पुढे निघू इतर दोन्ही उमेदवारांपेक्षा, याची मला अगदी खात्री आहे.
10 दिवसात पुढचे आपल्याकडे जवळपास 10-11 दिवस राहिले. ह्या 10 दिवसामध्ये फॉरवर्ड ब्लॉकचा करिश्मा दिसेल. फॉरवर्ड ब्लॉक मोठ्या प्रमाणात सक्रिय होईल मतदारसंघात.
फॉरवर्ड ब्लॉक अंडरकरंट अगदी सक्रिय आहे. फक्त आता तुम्हाला जो मीडियाच्या माध्यमातून किंवा इतर माध्यमातून दिसायला पाहिजे, तुम्ही जसं म्हणता जे दिसतं ते विकलं जातं, तर तो प्रकार येणाऱ्या 5-6 दिवसामध्ये कदाचित तुम्हाला उद्यापासूनच दिसेल की फॉरवर्ड ब्लॉक किंवा आमचं सिंह चिन्ह जे आहे ते सगळीकडे हायलाईट होते.
मावळ लोकसभेमधले मतदार तुम्हाला मतदान का करावं, तुमचा पुढचा अजेंडा काय असेल?
मावळामधले जे काही प्रश्न आहेत ते बरेचसे प्रश्न आहेत. आता त्याच्यामध्ये जर वेळ द्यायचा म्हटलं तुम्ही एक मुलाखत त्याच्यावर होऊ शकते. तर या प्रश्नांच्या बाबतीमध्ये आतापर्यंत फार मोठ्या प्रमाणात दुर्लक्ष झालेलं आहे. म्हणजे अगदी धरणग्रस्तांचा प्रश्न असेल किंवा रस्त्यांचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, विजेचा प्रश्न असेल, आजही शेतकऱ्यांना रात्रभर पाणी रात्रभर सुद्धा नाही मिळत, दिवसा तर नाहीच मिळत. आज आपल्या शेजारी तेलंगणा फ्री पाणी सारखा एक शेतकरी जिजियाकरासारखं शेतकऱ्यांना लुटतोय. आज तेलंगणासारख्या छोट्या राष्ट्रामध्ये तिथे शेतकऱ्यांचा आज तर 100%